नमस्कार. बालभारती कथा विश्व. छान अशी कथा. मी आहे रेडिओ. रात्रीची वेळ. आम्ही रेडिओसमोर बसलो होतो. मी मुलांना म्हटले, एक कोडं घालू का? मुले ओरडली, घाला. मी म्हणालो, ऐका. तो घरचा आहे पण नात्याचा नाही. त्याला जीव आहे पण तो जिवंत नाही. तो गप्प झाल्यावर आपल्याला चैन पडत नाही, पण ओरडला तर राग येतो. ओळखा पाहू कोण? मुलांनी खूप विचार केला. त्यांना उत्तर सुचेना. ती म्हणाली, मामा हरलो. मी कोड्याचे उत्तर सांगणार इतक्यात रेडिओ सुरू झाला. रेडिओवर मुलांसाठी कार्यक्रम सुरू होता. त्यातून आवाज आला, कोड्याचं उत्तर रेडिओ. मी रेडिओकडे पाहिलं. रेडिओनेच उत्तर दिले होते. मी म्हणालो, तू का रे मध्ये बोललास? रेडिओ म्हणाला, मामा, मुलं मला फार आवडतात. मी माझी गोष्ट त्यांना सांगू का? मुले ओरडली, सांग सांग. मग रेडिओच स्वतःची गोष्ट सांगू लागला. तो म्हणाला, मुलांनो, माझा जन्म 60 एक वर्षांपूर्वी झाला. आरंभी मला बोलता येत नव्हतं. जगदीशचंद्र बोस व मार्कोनी यांनी मला बोलायला शिकवलं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण खूप दूरवर बोलणाऱ्यांचा आवाज क्षणभरही उशीर न लावता मी तुम्हाला ऐकवतो. हेच पहा ना, लंडन शहर किती दूर, साता समुद्रापलीकडे, पण तिथली बातमी तुम्हाला ताबडतोब ऐकायला मिळते. मी नुसत्या बातम्याच देतो असं नव्हे, मी आणखी खूप खूप कामं करतो. सांगा पाहू कोणती ती? मीना म्हणाली, तू बासरी वाजवतोस. बंडू म्हणाला, तू क्रिकेटच्या सामन्यांचं वर्णन करतोस. रेडिओ म्हणाला, ही कामं तर मी करतोच, पण माझी इतरही खूप कामं आहेत. पूर आला की मी त्यांचा इशारा देतो. जहाज बुडू लागलं की मी इतर जहाजांना मदतीसाठी बोलावून घेतो. वादळ पाऊस येणार असेल तर त्यांची आगाऊ सूचना मी देतो. तेनसिंग एव्हरेस्ट शिखर चढून गेला ना, ते मीच प्रथम सर्वांना सांगितलं. लोकांना शिकवण्याचंही काम मी करतो. चांगलं पीक कसं वाढावं हे सांगतो. शेतकरी आपल्या शंका मला विचारतात, मी त्यांना सल्ला देतो. कोणी शेतकरी चांगलं पीक काढतो, मी त्याचं कौतुक करतो. मग इतरही चांगलं पीक काढू लागतात. मी भजनं म्हणतो, लोकांना ती फार आवडतात. सकाळी भूपाळी म्हणून मी लोकांना उठवतो. रविवारी मुलं माझ्याभोवती गोळा होतात. मग मी त्यांच्यासाठी गाणी म्हणतो, गोष्टी सांगतो. दिवसभर अधूनमधून माझे कार्यक्रम सुरूच असतात. रोज नेमाने मी बातम्या सांगतो, गाणी म्हणतो, निरनिराळ्या सणांची माहिती देतो.
एवढंच नव्हे तर तुमच्या अभ्यासाचे पाठही मी घेतो. तुमचे मामा म्हणाले, ते खरं आहे. मी नात्यांचा नाही पण घरचाच आहे. इतक्यात घड्याळाचे ठोके वाजले. रेडिओ म्हणाला, मुलांनो, आता आपला कार्यक्रम संपला. पुन्हा आपली भेट उद्या सकाळी. नमस्ते. मी आहे रेडिओ. छान अशी कथा कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.